नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, मोबाईल फोन कधीही 90%पेक्षा जास्त चार्ज करू नये. टीप क्रमांक 2, रात्री झोपताना मोबाईल फोन आपल्या आजूबाजूला ठेवू नका. त्याला जोडलेले किरणोत्सर्गी किरणे आपण झोपत असताना तुमच्या मेंदूला हानी पोचवू शकतात. टीप क्रमांक 3, दाताची चांगली काळजी घेण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी दात स्वच्छ करा आणि नंतर एक ग्लास पाणी पिऊन झोपा. टीप क्रमांक 4, पावसाळ्यात बाहेर गेल्यावर कदाचित आपले शूज ओले होतात. ते शूज लवकर सुकण्यासाठी वर्तमानपत्राचे बॉलसारखे गोळे बनवा. आता हे गोळे शूजच्या आतमध्ये ठेवा आणि थोडे वर्तमानपत्र घेऊन शूज बाहेरून गुंडाळा. शूज लवकर सुकण्यास मदत होईल. टीप क्रमांक 5, बिस्किटांना आर्द्रतेपासून वाचवण्यासाठी हवाबंद डब्यात टिश्यू पेपर ठेवा. त्यावर थोडे तांदूळ टाका आणि मग बिस्किटे ठेवा. असे केल्याने बिस्किट खराब होणार नाहीत, कारण तांदूळ बिस्किटांचा ओलावा शोषून घेईल. टीप क्रमांक 6, लहान मुलांना सर्दी झाली की त्यांचे नाक बंद होते. यासाठी ओवा कापडात बांधून थोडा वेळ वास घेत राहिल्याने बंद झालेले नाक मोकळे होते. टीप क्रमांक 7, कच्च्या पनीरमध्ये प्रथिने मुबलक प्रमाणात आढळतात. मुलांच्या आहारात पनीरचा नक्की समावेश करा. यामुळे मुलांची वाढ चांगली होते. टीप क्रमांक 8, सकाळी रिकाम्या पोटी सफरचंदामध्ये मीठ मिसळून खाल्ल्याने डोकेदुखीत आराम मिळतो. टीप क्रमांक 9, लाल टोमॅटोच्या वापराने त्वचेचा कोरडेपणा निघून जातो. टीप क्रमांक 10, अगरबत्तीला थोडंसं पाणी लावून वापरा. असं केल्याने अगरबत्ती जास्त काळ टिकते आणि अगरबत्तीचा सुवास जास्त येतो. टीप क्रमांक 11, महत्त्वाच्या कागदाला तेलाचा डाग पडला असेल तर खायचा सोडा लावून तो कागद उन्हामध्ये ठेवा. आपोआप तेल उडून जाईल.
टीप क्रमांक 12, जेवणाआधी अर्धा तास आणि जेवणानंतर 1 तास चुकूनही पाणी पिऊ नका. जेवणात 1 ते 2 घोट, त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका. टीप क्रमांक 13, चहा ही आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी ढोस आहे. नुसते चहा पिण्याने 80 प्रकारचे आजार होतात, म्हणून चहा सोडा. टीप क्रमांक 14, हेअर कलरने केस रंगवू नका, कारण डोळ्यांना त्रास होतो आणि कमी दिसू लागते. टीप क्रमांक 15, नेहमी ताजे पाणी प्यावे. विहिरीचे पाणी सर्वोत्तम. बाटली बंद, फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नका. यामुळे त्रास होतो. याऐवजी माठातील पाणी पिणे चांगले असते. टीप क्रमांक 16, स्वयंपाक झाल्यावरती 48 मिनिटाच्या आत ते खाल्ले पाहिजे, कारण यानंतर त्यातील पोषक घटक कमी होऊ लागतात. टीप क्रमांक 17, उभ्याने कधीही पाणी पिऊ नका. यामुळे उतार वयात तुम्हाला गुडघेदुखीचा किंवा टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. टीप क्रमांक 18, दाताने नखे कुरतडू नयेत, यामुळे नजर कमकुवत होते. टीप क्रमांक 19, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. टीप क्रमांक 20, ज्या लोकांना मानदुखीचा त्रास आहे त्याने उशी घेऊन झोपू नये. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.